नमस्कार, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या चॅनल खूप मनात स्वागत आहे. कसे आहेत सगळे? कुठे आहे?
इथे आलेला चालत चालत.
हा, मग येतो तो, येतो येतो एक
इथे इथे.
झालेला.
हा.
बाबू, ये ये ये, आ आ.
बिस्किट दे त्याला.
आ. आ.
काय बकरी आहे ती.
ओ बिस्किट. नाही, बकरी नाही. कबूतर ना आज करतात. तू बघितलं नाही पिक्चर मध्ये त्या? काय त्या पिक्चरचं नाव?
कंचना.
कंचना नाही.
खाईल का तो?
नाही, त्यांना तांदूळ, गहू असं द्यायचं असतं.
बिस्किट पण नाही खाणार का?
बिस्किट आमचा हा कबूतर खाईन ना.
तो बघ आला बघ, आव आव करतोय तो.
नाही, तो तिकडे आला असेल चिकन बघायला स्वीटीचं.
कबुतरीने.
तर तांदूळ आहे.
तांदूळ आहे, तांदूळ पाडले ग तिने, सगळे पाडले. ए स्वीटी, बस इथेच, आंघोळ करायचे.
ए, तू का बस. शांत बस ना, तिला खाऊ दे.
त्याला खाऊन देत नाही, काय नाही, बस.
बस, तू खाल्लायस ना?
अरे यार, अरे यार, घालवला स्वीटीने. तांदूळ आहे, तांदूळ पाहिजे तिला.
पाडले तिने.
टाक त्याचे तांदूळ.
तिला बच्चे झाले असतील.
टाक तांदूळ टाक.
त्यांच्यासाठी घेऊन चालली. आवळा.
डोंकावळा बघतो बघ कसा. हा डोंकावळा आहे.
पण ह्याच्यात हे.
कबूतर आहे, अगरबत्तीचं पडलं असेल ना तर तांदूळ तांदूळ वेचून येणार बरोबर. ते ठेव.
धुवून घे.
तेच धुवून घेते.
धुवून काय ओले नाही होणार तांदूळ.
इथं सगळे चांगले.
अगरबत्ती
ठेव सध्या.
दोन किळरी आपण दोघी.
बस. हा डोंकावळा बघतो बघ कसा. त्या कबुतरांना खाऊन देणार नाही ना, स्वतः पण नाही खाणार आहे.
तिचं भात पण तेच खाते.
तू तांदूळ खाणार आहेस?
एवढे खाऊन टाक.
पप्पा नको मला.
आव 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 असंच ओरडतात ना. डोंकावळा आहे आपल्या घरातला हा का डोंकावळा. त्या पाट खाल्ला आणि तिकडेच बसून खायचा, तिथेच बसून खायचा आणि तिथेच बसून नाही करायचं.
आणि अजून मागायचं. सांगतोय बघ कशी गरम गरम.
आता बघा, आता बघा का, आता हिची गंमत बघा ना, आता हिची गंमत बघा का. ती बघा ना, दीदी खाते तर बघा का हिच्याकडे हिची गंमत बघा.
मॉपच्या खालच्या त्या फटीत घुसले असे आत आणि तो तिथे बसून तिची रक्षा करतोय.
रक्षा करतोय.
आला का आवाज?
ती बाहेर आली.
हवायला.
हा हा, तू तिकडे नको बघू.
मला का असं वाटतं ती अंडी घालायला आली.
हम्म.
काय करेल, खाली येईल बघ. मला असं वाटतं दीदी तिकडे ती अंडी घालायला येते.
हा.
असं मला असं वाटतंय, कारण ते पॅक बंद आहे.
मग आपण तिला तिकडे खाना आणून ठेवू.
खाना आणून ठेवू, खाना आणि पाणी पाणी भरून ठेवू.
हा. हम्म.
ती जाडी अदृश्य झाली ना, ती मादी आहे असं आम्हाला वाटतंय. ती अंडी घालायला आली आहे तिकडे. दीदीला माझा वेळ लागलाय. ते कबूतर येत आहे, म्हणजे फिमेल आहे ती, वाटतं असं वाटतं अंडी घालणार आहे. तर ती त्या आमच्या ते डबे आहे, त्या डब्याच्या खाली ती घरटं करते, म्हणजे जागा बघते. तर दीदी तिला बिछाना तयार करते. कसला तर टिश्यू पेपरचा. काय करते बघू बघू साईडला.
तिला खायला पण ठेवलं.
टिश्यू पेपरचा घर तयार केलाय. खाणं ठेवलं, पाणी पण ठेवायला पाहिजे होतं.
जा दे कशात तरी.
खाणं ठेवलंच तिला तू. तिला ते टिश्यू पेपरचे गादी तयार केली आणि तिने दिसते ना.
दिसत नाही. दे अजून टिश्यू.
आणि ते खाणं ठेवले तिला, तांदूळ.
आता कपडा दे.
अय दीदी, टिश्यूज टाक त्याला. आता कपडा बिपडा टाकायची गरज काय? ती तो कपडा उचलून फेकून पण देईल. टिश्यूज ओके आहे ना? टिश्यूच्यामुळे तिला सॉफ्ट सॉफ्ट वाटेल दीदी थोडंसं.
छोटासा फडका टाक. अरे पाणी भरलं. छोटासा फडका टाकला असता.
अरे पण खपडा
अरे अरे अरे,
काय
ती काय केलंस तू? एवढं भरत माझं पाणी बाहेर येते.
ह्या छोट्या छोट्या ना तुळस उगवलेल्या होत्या, मग मगाशी तर कबूतरने उडी मारली ना, तर तुळशीचे पौधेच पडले बघा ना. मी त्याच्यासाठी ना छान त्याला मी मला वाटलं कसलं रोप आहेत, पण बघू दे थोडंसं मोठं झालं का नंतर मी बघते. पण ह्याने सगळं उखडून टाकलं.
आलो दोन घेऊन.
पण आता काय करू शकत नाही. काय करता येईल का बघते मी, पण आता काय करता नाही येणार रे. दाबून लावू पण शकत नाही, ते छोटे छोटेसे होते. बघू दे, असेच ठेवते यांना. झालंय समजा तर असं दाबू का त्यांना? नाही ना, दाबते फक्त अशीच. असे फक्त दाबते. आताच थोडा वेळ झाला ना, कुठून आले तर आले. त्या कबुतराने तोडलं बघ कुठे सगळी झाडं, तुळस.
मी आली होती इथे डॉक्टरकडे, डॉक्टरांना दाखवायला. बघू आता काय बोलतात ते. सूज कशामुळे येते ते दाखवायला मी आले. बघूया आता कशी काय बोलतात डॉक्टर, कशामुळे सूज येते, काय येते ते.
अरे यार.
कसली सुस्त झोपले बघ, कसली सुस्त झाले ना एकदमच. एवढं होऊन सुद्धा तिला जागा येते का बघ. ते बघ, मच्छर नाकावर बसले तिच्या.
ते बघ, थोडं जे तोंडाच्या इथून गेला मच्छर उडाला, पण तिला जाग आली.
नाकाजवळ मच्छर होता नाकावरती, तरी पण तिला जाग आहे का बघ. एवढी सुस्त झोपले ती बघ. एवढं बोलते तरी पण सुस्त झोपले बघ ती. अजून जी बाहेर नाही आली.
थोडं देईल.
हं?
इकडे मछली आहे बघ, मछली. इकडे इकडे पकड मछली. ए मछली.
स्वीटी, तिला सांग खाली घेऊन जायला.
फस गई.
सांग तिला, तिला बोल खाली घेऊन चल.
ए.
स्वीटी, तिला बोल खाली घेऊन जायला सांग, चल.
कॅन्सल तू.
चल लवकर, तिला बोल चल लवकर.
चल बोलते.
कॅन्सल करेल.
तू काय कॅन्सल करशील?
तूच कॅन्सल. ती बोलते.
मम्मी आहे माझ्यासोबत.
गपते का?
ती बोलते तू कॅन्सल, मी तुलाच कॅन्सल करते.
गपते का?
कडी खोल, ती बोलते.
गपते का?
स्वीटी.
मग गप बस.
खाली जायचंय बाबू, खाली जायचंय. दीदीला सांग खाली घेऊन जायला, सांग तिला.
बघ, शांत बसली.
स्वीटी, सांग तिला खाली घेऊन चल. आवाज दे.
आवाज केला तर तू कॅन्सल.
तिला आवाज दे स्वीटी.
आवाज केला तर तुला नेणार नाही.
<laughs> स्वीटी, तिला बोल घेऊन चल खाली.
आवाज केला तर तुला खाली नेणार नाही.
हा ना, मला बोलू दे तर पूर्ण. स्वीटी, तिला बोल खाली घेऊन चल, सांग तिला.
बघ, खाली नेणार नाही.
सांग स्वीटी. तिला आवाज दे, दीदी खाली घेऊन चल, आवाज दे तिला.
तिला धमकीच तशी दिली तर ती कशाला आवाज.
स्वीटी, सांग. तिला खाली घेऊन सांग.
बघ, खाली नाही नेणार.
गोळ्यांचा काय फरक वाटतो का काय माहिती नाही, तर मला थोडासा अजून सुजल्यासारखं वाटतोच आहे, है ना? सूज आहे तशी वाटतं. असो, गोळ्या खाऊन फरक पडेल. आता नाश्ता झालेला आहे माझा, आता गोळ्या खाऊन घेते आणि निघते. आज आहे 7 तारीख, 7 जानेवारी. सुभाना जाऊन आज 10 वर्ष पूर्ण झाले. बोलता बोलता 10 वर्ष कधी कंप्लीट झाली समजलं पण नाही त्यांना बोलता बोलता. सुभानचे माझं लग्न झालं ते सुभानची आणि माझी एवढी गट्टी जमली ना, एवढी गट्टी, म्हणजे सुभानचं आणि माझं एवढं छान बॉन्डिंग झालेलं होतं ना, म्हणजे खूपच छान. म्हणजे खूप, म्हणजे ते प्रत्येक गोष्ट शेअर करायचे, मी त्यांना सांगायची. म्हणजे काय आम्हाला असं वाटलं किंवा काय सजेशन असेल, म्हणजे आम्हाला असं वाटलं का सोज आज हे करायचं काय, आम्ही ठरवून करायचो. आणि त्यांना हळूहळू ना थोड्या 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 दिवसांनी ना आम्ही असा प्लॅन केलेला सगळ्यांच्या बड्डेला, म्हणजे सुधीरांच्या बड्डेला, ह्यांच्या बड्डेला, त्यांच्या बड्डेला, असं आपण पैसे काढायचे, दोघांनी पैसे द्यायचे थोडे थोडे आणि मग आपण केक आणायचं, असं आम्ही ठरवलेलं होतं. तर कारण प्रत्येकाच्या बड्डेला म्हणजे अगोदरपासून ह्या लोक म्हणजे बड्डे साजरा केला नाही, कोणी नाही केला, यांनी पण नाही साजरा केला, आम्ही पण साजरा कधी केला नव्हता. पण नंतर सुभाने मला सांगितलेलं होतं, वहिनी आपण दादाकडून तू पैसे घे, मी माझे पैसे, आणि असं करून आपण सगळ्यांच्या बड्डेला केक आणायचो, असं ठरवलेलं होतं. आणि म्हणजे असं प्लॅनिंग करायचो, कुठे जायचं असेल तर मग सुभाष करवंदाना जायचं आणि मग करवंदाना मग त्या करवंदाना जायचो. खूप मजा यायची तेव्हा, ते दिवसच खूप छान वेगळे होते. आत्ता सुभाष हवे होते, कारण जेव्हा सुभाष गेले तेव्हा गुड्डू खूप लहान होता, 2.5 वर्षाचा, अडीच वर्षाचा होता. आत्ता जर सुभाषने ह्या अवस्थेत म्हणजे आत्ता बघितलं असतं सुभाषने त्याला, खूप म्हणजे एकदम हे झाले असते त्याला बघूनच. अडीच नाही, 3.5 वर्षाचा होता, 3.5 वर्षाचा होता, शाळेत जायचा गुड्डू. हां, शाळेत जायचा, त्याला शाळेतून घेऊन आलेली होती आणि नंतर मग म्हणजे शाळेत गेलेला गुड्डू आणि तो आम्हाला असं समजलेलं होतं. आणि त्याच नंतर मग गुड्डूला शाळेतून घेतलं, दिदीला शाळेतनं घेतलं आणि मग आम्ही तसं घरी गेलो, उल्हासनगरला गेलेलो होतो, उल्हासनगरला हॉस्पिटलमध्ये होते. पण तेवढी 10 वर्ष झाली, त्या 10 वर्षात एकदाही आम्हाला समजलं नाही कसं झालं, काय झालं, काय समजलं नाही अजून पण. असो, जे झालं ते झालं, आता काय आपल्या हातात नाही आहे, बदलता येणार नाही आहे. आपण त्या सिच्युएशनला जवळ हे करून आपण पुढे जायचं आहे. तर घरी झालेली आहे दीदी आणि मी, नाश्ता वगैरे सगळं झालेलं आहे. मी कपड्यांसाठी थांबले, मशीन लावले ना, ते मशीनसाठी थांबले, कारण यायला उशीर होईल आणि मग पाणी जाईल, मग तिथपर्यंत मशीन पण होणार नाही. म्हणून मशीनसाठी थांबले, मशीन झाली का मग मी निघते. त्याचबरोबर दीदीची आता आंघोळ झाली का मग दीदीची आंघोळ पण होईल, कारण यायला खूप उशीर होणार आहे. नाही म्हटलं तरी उशीर 12:30 1 वाजणारच आहेत. बघू कसं काय होईल ते. आणि आता मग येऊन आता डबा करायचा आहे, जेवण झालेलं आहे, मी जेवण करून घेतलं पटकन, मशीन लावलेली आहे तर. आणि आता थोडा निघतो. हे तसेच कामावरून तसे तिथे गेलेले आहेत. गुड्डूला सुट्टी नाही आहे, गुड्डू गेला शाळेत, सुट्टी घेतली असती गुड्डूला, पण आता पुढच्या आठवड्यात गुड्डूची एक्झाम आहे आणि आधीच तो 2 आठवडे शाळेत गेला नाही आहे आणि त्याच्यानंतर 1 आठवड्याने लगेच त्याची एक्झाम चालू होणार आहे. म्हणून त्याला बोलली सुट्टी घेऊ नको, तू शाळेत जा, आम्ही जाऊन येतो. दीदीची आंघोळ झाली, चल पटकन पटकन आवर. काय गं, चल घरी जाऊन येते. दीदी भडवळून आली मी, 1:30 1:45 वाजता आली, यांचा डबा वगैरे केला, नंतर यांना सोडून आली. आणि यांना आज ना म्हणजे गुड्डूचं कसं झालं माहिती आहे, शाळेत त्यांना पाणी, डॉक्टरांनी सांगितलं याला पाणी भरपूर प्यायला, आणि यांना हा पाणीच पित नाही आहे, म्हणजे पाणी खूप कमी पितो शाळेत. सकाळी जातो 8 वाजता, तो डायरेक्ट संध्याकाळी 5:30 वाजता येतो, तर तो एकच बॉटल घेऊन जातो, कारण बॅग जड होते हे त्यांनी कारण सांगितलं. मेन म्हणजे पाणी आहे तिथे शाळेमध्ये, पण तो तिकडचं पाणी पियत नाही का, तो काय माहिती नाही का पियत नाही असं झालं आहे. आणि त्याच्यामुळे बॅग बघायला गेली, पण ती बॅग काय मला काय भेटली नाही आहे, त्याच्यामुळे तो तिथून यायला मग उशीर झाला. आता वाजले 4:45 आणि मग त्याला आणायला जायचं आहे.
मग अशी बघितलं 2-3 दुकान, तर मला काही ती बॅग भेटली नाही. आता बघू मला मिळते का पुन्हा. आता बाजारामध्ये जाऊन बघते, एकदा फेरी मारते दुसरी, तर मिळाली तर मी त्याला बॅग घेऊन येते. मग त्या बॅगमध्ये माझं सल्ला घेऊन तर त्याला बोलली 2 बॉटल घेऊन, 2-3 बॉटल तरी घेऊन जा, त्या पियत जा, म्हणजे आपल्या आपल्या घरातल्याच बॉटल घेऊन जा, मग तिकडचं शाळेतलं पाणी पियाची गरज नाही लागणार. बघू कसं काय आता, काय त्याला पट्टे का बॅग पट्टे का कसं काय ते, नाहीतर मग ह्यांना फोन करून सांगेल, हे डोंबिवलीवरून घेऊन येतील, है ना. तसंच करते आता काहीतरी बघू. आणि आता मग अशी गोळ्या खाल्ल्या आणि त्या गोळीचा एवढा घाण वास मारतोय, त्या गोळीचा <laughs> खूप घाण वास येतोय, घाण वास येतोय त्या गोळीचा. आणि आज मला काय अंगाच टाकला मिळाला आहे. चला 4:45 झाले, कुठून आणायला जायचं शाळेमध्ये, शाळेतनं आणलं का नंतर भेटते. आज दुपारचं झालं समजा, खिचडी भात केलेला होता आणि पनीरची भाजी केलेली होती. आता काय करू मग तोच प्रश्न पडला आहे. संध्याकाळला मटार आहेत, मटार भात एकच करावा का काय, बघू कसं काय ते. चलो आता सध्या तरी गुडूला शाळेत आणायला जाते. चलो.